बघा, पुन्हा सांगणार नाही, इंजेक्शन देताना सगळ्यात महत्वाचं निडल, निडलचा नंबर म्हणजे 20 नंबरची किंवा 18 नंबरची निडल. पॉईंट फार महत्वाचा असतो. इंट्रामस्क्युलर जेव्हा द्यायला होत ना त्यावेळेस पॉईंट महत्वाचा आहे. शेळी पालनामध्ये अशा काही कंडिशन सिच्युएशन आहेत ज्यावेळेला तुम्हाला काय करावं कळत नाही. शेळी फुगली, शेळीने युरिया खाल्ला, शेळीला विषबाधा झाली, अशा टायमाला नेमकी कोणती औषधं पाजायची आणि किती पाजायची. काही औषधं अशा असतात जे तुम्हाला डायरेक्ट पाजता येत नाहीत. आता ती डायरेक्ट पाजायची औषधं जर तुम्ही पाजायला गेले, त्या बाटलीचं तोंड आहे मोठं, मग ते पाजायचं कसं? तर ह्यासारखी काही औषधं आहेत, याला औषध म्हणून कधीच बघायचं नाही. हा शेळ्यांचा खुराक आहे. शेळी पालनातल्या ह्या 5-7 लशी ज्या आहेत, आता बऱ्याच ठिकाणी तुम्हाला डॉक्टर उपलब्ध होत नाहीत, परंतु एकाच टायमाला डॉक्टर आल्यावर सगळ्यांचं गावातल्या आजूबाजूच्या जनावरांचं लसीकरण करण्यासाठी ह्या नेमक्या द्यायच्या कशा? आता जेव्हा IV लावायची वेळ येत असते, IV म्हणजे तुम्हाला नसेच्या आतमध्ये सलाईन सोडायचंय. जनावरांच्या बऱ्याच कंडिशन्स फार रेअर असतात, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात माणसं पोहोचत नाही. त्यावेळेस तुम्हाला जनावराची नस जी आहे त्याला आपण जुगुलर वेन म्हणतात बघा हिंदीमध्ये काय काय जण, ती तुम्हाला गवसावं लागत, ती सापडणं माझं नाव सतीश रन्हेर.
फार महत्वाचे असते.
तुम्ही पाहिलंच असेल शेळीपालनामध्ये आपण खूप दिवसापासून काम करतोय. महत्वाचा विषय असा आहे, शेळीपालनातल्या काही महत्वाच्या गोष्टी ज्या आजपर्यंत राहून गेल्यात आणि ज्याला तुम्ही सिरियस घेतलं नाही किंवा काही जणांनी या गोष्टीमध्ये हार मानली, ती म्हणजे शेळीपालनातली औषधं. बघा, शेळीपालनामध्ये भरमसाठ औषधं आहेत. तुम्ही ज्यावेळेस शेळीपालन व्यवसाय सुरू करतात, उत्साहामध्ये खूप चांगला शेड वगैरे सगळं बांधतात, पण मुख्य गोष्ट तुमच्याकडून राहून जाते ती म्हणजे शेळीपालनातल्या औषधींचा अभ्यास. मी म्हणत नाही तुम्ही ह्या औषधांचे नावं पाठ करा, नावं पाठ करण्याची गरजच नाहीये, कारण तुम्ही मेडिकलवर गेलात आणि आजार सांगितला की तुम्हाला होतंय. पण आता व्यवसाय चालू आहे, तुमच्याकडे पिल्लं आहेत, शेळ्या आहेत, तुम्हाला हे औषधं आणि इंजेक्शन्स माहिती असणं गरजेचे आहेत. इव्हन तुम्हाला सांगतो, तुम्हाला त्याचे प्रमाण सुद्धा माहिती असणं गरजेचे आहे, नाहीतर तुमचा व्यवसाय नुकसानात जाऊ शकतो. 2 लाख, 5 लाख, 10 लाख रुपये घालून तुम्ही शेळी पालनामध्ये गुंतवणूक केलेली आहे, बरोबर आहे का नाही? आणि खूप चांगले चांगले शेड बांधलेले आहेत. तर अशा वेळेस तुमची जिम्मेदारी वाढते. आज जर तुम्ही ह्या गोष्टी शिकून नाही घेतल्या किंवा ह्या गोष्टीचा अभ्यास नाही केला, व्यवसाय नुकसानीत जाणार आहे, बंद पडणार आहे. इव्हन खूप लोकांचा व्यवसाय बंद पडला. बरं, हे फार अवघड आहे का सर? तुम्ही सांगतात हे सलाईन देणं इतकं अवघड आहे का? अजिबात नाहीये. इंजेक्शन देणं किंवा तुमची जे काही शेळ्यांची ताप मोजणं, कोणत्याही गोष्टी अवघड नाहीयेत. आणि ह्या गोष्टी जर सोप्या आहेत तर आजपर्यंत तुम्ही केल्या का नाही किंवा तुम्हाला कळाल्या का नाही? कारण कोणी त्या लेवलवर समजावून सांगण्याचा प्रयत्न केला नाही किंवा तुमच्याकडे वेळ नव्हता. मी इथं स्टेशन ठेवले होते, तुम्हाला या म्हणलं पण तुम्ही आले नाहीत, असू द्या, हरकत नाही. तर आता आपण ह्या 4 दिवसांच्या ऑनलाईन सेशनच्या माध्यमातून हे सगळं शिकणार आहोत. शेळीपालनाचं औषधी, शेळीपालनाच्या मेडिसिन्स, शेळीपालनाचे इंजेक्शन, शेळीपालनाचे सलाईन. आणि ह्याच्यासाठी आपल्याला मदत करणार आहेत डॉक्टर प्रदीप साळवे सर. शेळीपालनामध्ये खूप चांगला अभ्यास, खूप दांडगं व्यक्तिमत्व, महाराष्ट्राच्याच नव्हे तर देशाच्या कानाकोपऱ्यात जाऊन वेगवेगळ्या जातींच्या शेळ्यावरती खूप चांगला रिसर्च केलेला आणि विशेष म्हणजे ह्या ॲनिमल हजबंडरीमध्ये डॉक्टरेट पदवी PhD प्राप्त असलेले डॉक्टर प्रदीप साळवे सर यांच्यासोबत हे आपण सेशन करणार आहोत. कारण तुम्हाला माहिती आहे सतीश रन्हेर अनुभव घेतो, अभ्यास करतो आणि त्या सगळ्या गोष्टींची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवतो.
बघा, या सेशनमध्ये तुम्हाला काय शिकायचंय? सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला जनावराचा आजार ओळखायचा आहे. बघा, सलाईन लावता आलं म्हणजे तुम्ही शेळीपालनात परफेक्ट झालात किंवा इंजेक्शन देता आलं म्हणजे परफेक्ट झालात असा त्याचा अर्थ नाही. तुम्हाला आजार ओळखता आला पाहिजे. निदान झाल्याशिवाय तुम्हाला उपचार करता येणार नाहीयेत. काय झालंय हे ओळखण्यासाठी सगळ्यात जास्त मदत करणारी तुमच्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे तुमची तापमापी. बघा, डिजिटल आणि याच्यामध्ये पारा असलेली नॉर्मल 2 तापमापी आहेत. इथपासून सुरुवात करणार आहोत. तर हायली जी ट्रीटमेंट असती म्हणजे हायर अँटीबायोटिक्स वापरलेली किंवा ज्याला आपण IV treatment म्हणतो, आपण पेशंट ICU मध्ये ॲडमिट केल्याच्या नंतर तो व्हेंटिलेटरपर्यंत जाईपर्यंत मनुष्यामध्ये उपचार पाहिलेत, तसंच जनावरांमध्ये शेळीमध्ये पण एकदम कठीणात कठीण सिच्युएशनमध्ये बी काय उपचार करायचे हे आपल्याला प्रदीप साळवे सर सांगणार आहेत. गोष्टी समजून घ्याव्या लागणार आहेत, काही गोष्टी डोळ्यानं पाहाव्या लागणार आहेत आणि काही गोष्टी लिहून घ्याव्या लागणार आहेत. 4 दिवसामध्ये ह्या ऑनलाईन सेशनच्या माध्यमातून तुम्हाला शेळ्यांचे आजार ते ओळखायचे कसे, त्याचं निदान कसं करायचं आणि त्या आजारावरती ठोस उपचार काय करायचे, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला या सेशनच्या माध्यमातून देण्याचा माझा पर्याय. बघा, वॅक्सिनेशन, सर आजार येऊ नयेच म्हणून मी तुम्हाला वॅक्सिनेशन सांगितलं, पण प्रॉपर वॅक्सिनेशन आपल्या ग्रामीण भागामध्ये आणि आपल्या इकडचं दुर्दैव असं आहे की आपल्याला उपचार पद्धती प्रॉपर कळाली नाही. बघा, डॉक्टरांकडून उपचार पद्धती शिकून घेता येईलही तुम्हाला, परंतु तुमच्याकडे ते डॉक्टर उपलब्ध असले पाहिजे. आजही महाराष्ट्रात शेळीपालन करणारा वर्ग असा आहे, इतक्या दुर्गम भागामध्ये शेळीपालन करतो, तिथं डॉक्टरांना जाण्या येण्याची साठी सुविधा नाहीये. मग अशा वेळेला ते जनावर मरू द्यायचं का? नाही. तंत्रज्ञानाचा वापर करून आपण ऑनलाईन सेशनच्या माध्यमातून ह्या सगळ्या गोष्टी प्रदीप साळवे सराकडून शिकून घेऊया. त्यासाठी मी मदत करतोय, तुम्हीही त्या सेशनला जॉईन व्हा. काही जण म्हणतील सर आम्ही trening ऑलरेडी केलेलं आहे, तुमचं हे केलेलं आहे, पण ह्या उपचार पद्धतीसाठी आता डॉक्टर प्रदीप साळवे सर उपलब्ध झालेले आहेत. तर ह्या सेशनच्या माध्यमातून 4 दिवसामध्ये आपल्याला या सगळ्या गोष्टी शिकायच्या होत्या. मग आजपर्यंतचे जे माहीत असलेलं पिवळं इंजेक्शन, पांढरे इंजेक्शन, गुलाबी इंजेक्शन, नावं अशी ठेवायची नाही. प्रॉपर अँटीबायोटिक्स कोणतं आहे, बरोबर आहे का नाही, अँटासिड कोणतं आहे किंवा तुमच्याकडे विटॅमिन्सचे इंजेक्शन्स कोणते आहेत, ह्या सगळ्या गोष्टींची प्रॉपर माहिती घ्यायची आहे आपल्याला. आणि ही प्रॉपर माहिती आपल्याला ह्या सेशनच्या माध्यमातून करायची आहे. मी तुम्हाला परत एकदा सांगतोय, ज्या तुमच्या शेळीपालनामध्ये इथून पुढे उद्भवणाऱ्या समस्या आहेत किंवा आता उद्भवलेल्या किंवा भूतकाळामध्ये ज्या कारणामुळे तुमच्या शेळ्या मेलेल्या आहेत, ह्या गोष्टीला आता आपल्याला जास्त काळ सहन करायचं नाहीये. इंजेक्शन्स, औषधं, गोळ्या, पाजण्याच्या पद्धती, इव्हन सलाईन आणि त्या टोचवण्याच्या पद्धती सहित सर्व गोष्टी या सेशनच्या माध्यमातून तुम्हाला देणार आहे. 2 दिवसामध्ये या सेशनला सुरुवात करत आहे, नोंदणी करून घ्या. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या सेशनसाठी एक क्षुल्लक फीस ठेवलेली आहे, जेणेकरून सर्वांना याच्यामध्ये जॉईन करता यावं. क्षुल्लक म्हणजे 299 रुपये. 299 रुपयामध्ये आपण हे सगळं सेशन अरेंज करतोय. बघा, बऱ्याच गोष्टी आहेत त्या मॅनेज करण्यासाठी आणि तुम्हालाही त्या गोष्टीचं एक व्हॅल्यू कळावं त्या गोष्टीसाठी हे 299 रुपये आहेत. ज्यांना कोणाला जॉईन करायचंय, मी QR code दिलेला आहे, माझा आणि रामेश्वरचा व्हॉट्सअप नंबर आहे, त्या नंबरवरती तुम्ही आम्हाला कळवा की मेडिकल सेशन आजार व उपचाराचं सेशन आम्हाला जॉईन करायचं आहे, त्या संदर्भात एक मेसेज करा किंवा सूचना द्या, कारण ह्या गोष्टी आता फार महत्त्वाच्या आहेत. आजार आणि उपचार तुम्हाला शिकावेच लागणार आहेत, कारण प्रत्येक वेळेस डॉक्टर तुमच्या फार्मवर येणं शक्य नाही आहे. वातावरण आहे, परिस्थिती आहे, येत असतील हरकत नाही, खूप चांगली गोष्ट आहे. परंतु मला एक अट्टहास आहे की महाराष्ट्रातलं जनावर मरू नये, उपचाराअभावी तरी जनावर मरू नये, ही माझी प्रांजळ इच्छा आहे. आणि त्या गोष्टीसाठी ह्या सगळ्या गोष्टी प्रदीप साळवे सरांच्या माध्यमातून तुम्हाला मी शिकवणार आहे.